दुपारी सुरुवात केली आजच्या मिनी व्लॉगला. बागेतलं काम करून झाल्यानंतर आता मी आलेले आहे किचनमध्ये दुपारचं जेवण करायला. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये चवळीची भाजी मला करायची होती. म्हणजे कडधान्य बघा असतं ना, सफेद चवळी, त्याची भाजी. ह्याच्यामध्ये मला वांगी पण घालायची होती, पण बागेमध्ये बघितली वांगी तर खूप छोटी छोटी होती, तर म्हटलं बटाटा आणि चवळी अशीच भाजी करूया. खूप छान लागते चवीला ही भाजी. तर कुकरमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात राई, जिरं आणि ऑल स्पायसेस आहे ना, त्याचं एक पान घातलं, ह्याच्यामुळे ना छान अशी चव येते भाजीला. त्याच्यानंतर भरपूर असा कांदा, आलं लसूण घातलेलं आहे, टोमॅटो घातला आणि सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला घातला, चांगलं परतून घेतलं. कांदा खोबरं ह्याचं वाटप टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि मग भिजवलेली जी चवळी आहे ना आणि बटाटा ते घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, कोथिंबीर घातलेलं आहे भरपूर आणि गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलेलं आहे. झाकण लावून आता आपल्याला या 2 शिट्या आहेत ना फास्ट गॅसवरती करायच्या आहेत आणि 4 शिट्या स्लो गॅसवरती करून घेणार आहे. तर शिटी होत होती तोपर्यंत इथे मी एक 5 मिनटं बसून राहिले. त्याच्यानंतर मग जेवण थंड झाल्यानंतर, म्हणजे कुकर थंड झाल्यानंतर इथे जेवायला सुरुवात. कुणालच्या बाबांनी बागेतून आहे ना केळीची पानं आणली होती आणि इतकी छान झाली होती चवळीची भाजी, सगळ्यांनी अगदी आवडीने खाल्लेली आहे. जेवण झाल्यानंतर सगळं किचन बघा आवरून घेतलं. सकाळपासून 2 ते 3 वेळा ही भांडी ना घासून झाली आहेत. किती बघा भांड्याचा पसारा असतो. खूप गरमी होत होती, त्याच्यामुळे आज कुणालच्या बाबांनी अंथरूण बाहेरच टाकलं होतं.